चांदाची आहे तुझ चांदणी. प्रकाश पडला तुझ्या अंगणी, प्रकाश पडला तुझ्या अंगणी, प्रकाश पडला तुझ्या अंगणी. चांदाची आहे तुझ चांदणी.
मोबाईल कमी आहे, मोबाईल.
तुझी वागणी. चांदाची आहे तुझ चांदणी. चांदाची आहे तुझ चांदणी. चांदाची आहे तुझ चांदणी. आई रमाई माता आई रमाई एवढा त्याग आताच्या महिला करू शकत नाही. आपण आपल्या नवऱ्याला सोडून 8 दिवस राहू शकत नाही. आई रमाई बाबासाहेब जेव्हा परदेशात होते तेव्हा एवढे दिवस एकटी राहिली, मुलांचा सांभाळ केला, म्हणून त्यांच्या एवढा त्याग आपण नाही करू शकत. लेखणीची राजा संपली शाही, लेखणीची राजा संपली शाही, अजून राही लिहिता रमाई, अजून राही लिहिता रमाई. याचा अर्थ सांगतो, लेखणीची राजा संपली रे शाही, म्हणजे आई रमाईचं कौतुक मी पेनात मांडू शकत नाही, एवढं मोठं आहे. शेवटी पेन संपली, आई रमाईचं काम संपलं नाही. म्हणून सांगतो, लेखणीची राजा संपली, लेखणीची राजा संपली शाही, अजून राही लिहिता रमाई, अजून राही लिहिता रमाई, वेळोवेळा आहे तुला सांगणे, वेळोवेळा आहे तुला सांगणे. चांदाची चांदणी.
टाळ्या वाजवा जोरात एकदा. या ठिकाणी कमलाकर सखाराम कांबळे यांच्याकडून सुद्धा 101 रुपये या गाण्यासाठी आलेला आहे. त्याचबरोबर मी शेख सादक शेख वजीर, अर्धापुर येथील सुप्रसिद्ध मोबाईल शॉपीचे मालक शेख सादक शेख वजीर आणि त्यांच्यासोबत आलेले अहिरास पटेल या दोघांचं स्वागत करण्यासाठी मी विजय संभाजी लोणे सरपंच प्रतिनिधी, त्याचबरोबर प्रकाश शंकर लोणे, त्याचबरोबर जयंती मंडळाचे अध्यक्ष बुद्धसेन बापूराव लोणे, उपाध्यक्ष रामजी अवधूत लोणे यांना विनंती करतो की त्यांचा पुष्पहार घालून सत्कार करावा. पुंडलिक पतंगे यांच्याकडून सुद्धा 100 रुपये भेट आलेली आहे. गौतम राघोजी लोणे, माजी उपसरपंच लोणी खुर्द यांच्याकडून सुद्धा 100 रुपये भेट आलेले आहे. त्याचबरोबर शिवनंदाबाई गौतमराव लोणे यांच्याकडून सुद्धा 100 रुपये भेट आलेले आहे.
Hello, hello,
hello, ऐका, या ठिकाणी योगायोग असा की आज माझी बहीण, माझी मावस बहीण, मावशी आणि माझी आई सुद्धा या ठिकाणी कार्यक्रम बघण्यासाठी आलेले आहेत, म्हणून त्यांच्या आवडीचं गाणं. हॅलो. काखेत लेकरू, हातात धारणा, डोईवर शेणाची पाटी. आग माय कपडा न लत्ता, भरभर भरता, फजिती होते माय मोठी. आग माय भीमान, माया बापान, अन भीमान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान, भीमान माय, माया भीमान. खरंच हे गाणं जर महिलांना आवडलं असेल तर माझ्याबरोबर गाण्याबरोबर टाळ्या वाजल्या पाहिजे, हा. काखेत लेकरू, हातात धारणा, डोईवर शेणाची पाटी.
बघा, पहिलीच्या काळात काय होतं? मोडक्या झोपडीले होती माय मोडकी ताटी, अन फाटक्या लुगड्याले होत्या माय 17 गाठी. पण आता, तेव्हा 17 गाठी होत्या लुगड्याला, पण आता रोजची एक साडी लागते. तुमचं सांगत नाही, पण माझं सांगते, मला रोजची एक साडी लागते. म्हणून म्हणायचंय, मोडक्या झोपडीले होती माय मोडकी ताटी, फाटक्या लुगड्याले होते माय 17 गाठी.
गोष्टी.